माहेर म्हणजे काय? अशी एक जागा जिची किंमत तिथे असेपर्यंत कळत नाही. माहेर म्हणजे काय? अशी एक जागा जी पैशांनी विकत मिळत नाही. माहेर म्हणजे काय? जिथे कोणी आपल्याकडून काहीही अपेक्षा करत नाही. माहेर म्हणजे काय? अशी एक जागा जिथे कधी आपल्याला एकटं वाटत नाही. माहेर म्हणजे काय? अशी एक जागा जिथे रडणं, हसणं, खिदळणं, खाणं, पिणं याशिवाय आपण काहीच करत नाही. माहेर म्हणजे काय? अशी एक जागा जिथे आई नाही तर काही नाही. Hi, hello, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर आता आम्ही संडेचा व्हिडिओ आहे मागच्या हा. तर आम्ही चाललेलो आहोत पाथर्डीला, म्हणजे माझ्या माहेरी. तर मस्त असं प्रवास झाला. आभाळ पण खूप आलं होतं आणि अचानकच पाऊस पण यायला लागला. कारण का जेव्हा आम्ही निघालो होतो तेव्हा थोडंसं ऊनच होतं, पाऊस येईल असं वाटत नव्हतं. पण ऊन जास्त, हीट जास्त असल्यामुळे अचानकच पाऊस आला पाथर्डीत पोहोचल्यावर. मग आम्ही इथे जरासं बसलो होतो आणि मस्त असं शिव पण आमचा बघत आहे इकडे आणि मी पण आहे.
नेनू. नेनू काय करते रे?
तर आम्ही टू व्हीलरवर मस्त आलो होतो आणि छान वाटत होतं. पण अचानक जास्त पाऊस हा पाथर्डीमध्ये आल्यानंतर सुरू झालेला आहे. मग जरा वेळ आम्ही इथंच बसलो आणि थोडंसं काय घ्यायचं होतं ते सर्व काही घेऊन नाही का, मग इथंच बसलो जरा वेळ पाऊस उघडेपर्यंत. आणि जरा 15-20 मिनटं म्हणता म्हणता अर्धा तास लागला होता आम्हाला तिथेच. त्यानंतर मग घरी आलो आणि मस्त अशी भेळ बनवली ती आईने, ती पण खाल्ली. आणि इथं ना ड्रॅगन फ्रूट अवनीला कट करून देत आहे. तिला हे फ्रूट खूप आवडतं जास्त, मला काही आवडत नाही, कारण ह्या चवीला ना गोड पण नसतं आणि आंबट पण नसतं, असं वेगळंच चवीला लागतं पानचट, म्हणून मी शक्यतो खात नाही. आणि अवनीला जास्त आवडतं. आमच्या घरामध्ये पुण्याला होतं तेव्हा एवढे महाग होते, तिथं 60 रुपयाला एकच असं भेटायचं आणि तरीसुद्धा आम्ही त्याच्यासाठी घेत होतो सारखे. आणि इकडे तर आता थोडं घरगुती असतात प्रत्येकाच्या ठिकाणी झाडं घरोघरी किंवा रानात, मग कोणी ना कोणी इकडे असेच फ्रूट देत असतात. तिथं काही जास्त महाग फ्रूट भेटत नाहीत. मग दिले होते आईलासुद्धा, म्हणून मग आता ती खाते. आणि इकडे आता आम्ही आलो आहे म्हणून आमच्या अण्णांनी लगेचच जाऊन पनीरची भाजी आणलेली आहे पार्सल, कारण अवनीला आणि मला खूप जास्त आवडते पनीरची भाजी. मग ते घेऊन आलेले आहेत. आणि श्रावण असल्यामुळे नॉनव्हेज पण काही करत नाही, मी तर खात नाही, पण त्यांच्यासाठी सुद्धा मग पनीर भाजीच खाल्ली. नॉनव्हेज काही मी काय खात नाही असं पण, आणि बाकीच्यांनी मग श्रावण पाळलेला आहे. तर इथं मस्त असं कारलं पण आईने बनवलं होतं आणि खूप छान कारलंसुद्धा झालं होतं. कारल्याची रेसिपी मला शेअर करायची होती, पण गडबडीत मी शूट करायचं विसरले. आणि शिव आमचा इथं आल्यावर खूप त्रास देतो, त्यामुळे मला खूप असं छोटे छोटे व्हिडिओ क्लिप मी घेत असते. कंटिन्युअसली मला व्हिडिओ शूट करता येत नाही. आणि माहेरी आलं की काही काम नसतं, पण हेच लेकरं खूप वैताग देतात, राहत नाहीत, त्यामुळे मग काही गोष्टी राहून जातात. ठरवतो आपण खूप काही, पण होत नाही. तर हा दुसऱ्या दिवशी सकाळचा सोमवारचा व्हिडिओ आहे. आमच्या अण्णा आंघोळ वगैरे करून महादेवाला दर्शनाला गेले आहेत. आणि इथं आता ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आमच्या अमोल म्हणजे माझ्या भावानी पंढरपूरवरून आणल्या होत्या दोन, एक त्यांच्यासाठी आणि एक माझ्यासाठी सुद्धा आणलेली आहे. तर ही त्यांनी देवघरात मांडली तिथं आईच्या देवघरात, आणि एक आता मला पण देणार आहे, तो मी घेऊन जाणार आहे. आणि अवनी तिच्या पप्पांसोबत गिफ्ट घ्यायला चालली आहे, कारण शिवकडून जे गिफ्ट तिला भेटणार आहे ते अगोदर ती घेऊन येते. आणि इकडे मी आता ओवाळायची तयारी करून घेतली, राखी बांधायची. आणि आता मस्त राखी पण अमोलला बांधून घेतलेली आहे, कारण दोन भाऊ तर मुंबईला असतात, ते काही सुट्टी भेटली नाही त्यांना. पुण्याला होते त्यावेळेस एक दिवसात ते येऊन जायचे, पण गावी आता 2-3 दिवसाची सुट्टी असल्याशिवाय त्यांना येणं परवडत नाही, म्हणून मग ज्यावेळी सुट्टी भेटेल त्यावेळी येतील. आईची पूजा वगैरे आता झालेली आहे आणि मस्त असं दर्शन वगैरे घेतलं आहे मी पण. इथं आता सगळेच फोटो आहेत, आई तुळजाभवानी, शिवशंकर, बाळूमामा, भगवान बाबा, बालाजी, विठ्ठल रुक्मिणी, मोहटादेवी, लक्ष्मी, सगळे देव आहेत. मी पण आता दर्शन घेतलं इथं आणि आता शिव आणि मी बसलो इथं, कारण शिवला चपाती खायची होती आणि झोपेतून पण उठलाय तो, मग जरासं त्याला खाऊ घालते इथं. आणि मी बसले अवनी आणि अभ्यास चालला आहे तिचं, जरासं काहीतरी ड्रॉइंग वगैरे करत असेल ती बहुतेक, कारण आता 8 दिवसापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. आजच मी व्हॉइसओव्हर पण करते. आणि शिव आमचा इकडे चपाती खातोय, गरम गरम चपाती त्याला खूप आवडते, मस्त असं खातो तो. आणि इथं बसून एकटाच, जास्त कोणी जवळ नसलं का मग तो शांत बसतो, नाही तर मग खूप चिडचिड करतो. आणि इथं बाहेर आलेलो आहोत आता जरासं मस्त सगळीकडे हिरवगार वातावरण झालेलं आहे. पाऊस पण आता पडतोय सारखं, त्यामुळं झाडाची वाढ पण चांगली झाली आहे. मनी प्लांट पण खूप जास्त वाढलेला आहे इथं.
आणि इकडे बघा आता हे कुत्रं आहे आमचं एक, माझ्या लग्नाच्या अगोदर होतं ते चिंगू, तो खूप छान होता. पण हा जरा असं नाही का याच्या त्याच्या मागे पळत असतो म्हणून सारखं बांधून ठेवतात त्याला. आणि इथं मस्त जास्वंदीचं झाड, लिंबोणी घास आणि मिरच्या वगैरे असं सर्व काही झाडं आहेत. आणि घराच्या बॅक साईडला पण लिंबाची खूप जास्त झाडं आहेत. लिंब पण खूप जास्त प्रमाणात येतात. आणि इथं महादेवाला प्रिय असणारं झाड आहे ते फुलांचं पांढऱ्या, त्याला रुईटीची का काहीतरी असं म्हणतात त्याला, त्या झाडाला ते महादेवाला वाहतात ते फुलं. आणि इकडे आता मी देवाचं दर्शन घ्यायला चाललेले आहे. आई येऊन बसली इकडे, पूजा करते. आणि पाणी बघा किती जास्त आहे खाणीला आमच्या. आणि घराच्या एकदम मागच्याच बाजूला खूप सारं पाणी आणि 12ही महिने पाणी असतं इथे. आता जरासं पाऊस पडल्यामुळे थोडंसं पाण्याचा कलर बदलला आहे, नाहीतर खूप नितळ आणि चांगलं पाणी असतं आहे. आणि इथं तुळजापूरच्या आईचं ठाणं मांडलेलं आहे. आमच्या आईच्या अंगात वारं येतं आहे, त्यामुळे थोड्या दिवसानंतर तर छान असं मंदिर पण बांधणार आहोत आम्ही, म्हणजे आई आणि ते बांधतील. तर खूप छान वाटत होतं त्या मंदिरापाशी नाही का, एकदम झाडं आणि मागच्या बाजूला खाण असल्यामुळं ते जे तुळजापूरच्या आईचं ठाणं मांडलं आहे ना ते खूप छान दिसत होतं. आणि कालांतराने जेव्हा मंदिर होईल तेव्हा तर खूप छान वाटेल, कारण लिंबाचं पण झाड आहे तिथं, कडुनिंबाचं. तर कडुलिंबाचं झाड जिथे असते तिथं देवी वास करत असते असं म्हणतात. आणि हे आईचं तुळशी वृंदावन आहे. आता तिकडं पूजा करून आल्यानंतर आई मस्त अशी गाईसाठी भाकरी घेऊन आलेले आहे, म्हणजे चपाती वगैरे काही असं सकाळी सकाळी चारत असते आई. देवीचं नाही का नैवेद्य झाल्यानंतर गाईला पण नैवेद्य देते आणि मस्त अशी पूजा पण करून घेते तिची. एकदम छान रोज अशी पूजा करते गाईची आई आणि खूप छान वाटतं तिला रोज असं पूजा सर्व काही करूनच मग ती जेवण वगैरे करत असते. म्हणूनच मग मी व्हिडिओ शूट केला. आणि गाय पण खूप शांत आहे. आणि त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मस्त असं इथं सोयाबीनची चटणी आईने बनवली होती, कारण मला आवडते म्हणून. मस्त चपाती, वरण भात आणि सोयाबीनची चटणी असं बनवलं होतं. आता आम्ही सर्व जेवायला बसलेलो आहोत इथं. शिव पण आमचा बसला आहे आणि आई पण बसली इकडून. आता पूजा वगैरे सर्व झालेली आहे, आंघोळ्या झाल्यात सर्वांच्या आणि मस्त जेवण वगैरे करणार आहोत आम्ही इथं. कारण इथं कसं आता कोणी नाही आहे जास्त, आम्ही तिघेच, बाकीचे ज्याच्या त्याच्या कामाला सर्व काही निघून गेल्यात जेवण करून.
आणि आणि बुधवार होता ना आज, त्यामुळे आई बाजारातून आली आहे. आम्ही गरम गरम जिलेबी वगैरे सर्व काही खाऊन आता मस्त बसलो इथं. आई फोनवर बोलत होती मावशीसोबत, तर शिव आईचाच फोन मागत होता. माझा देत होते तरी घेत नव्हता आणि आईसारखाच हा छोटा फोन पण देत होते त्याच्याकडे, पण तो घेत नव्हता तो. आणि त्याच्यानंतर आम्ही बाळूमामाच्या मंदिरात जायचं होतं, कारण इथं एक 8-10 दिवसापूर्वीच बाळूमामाची मूर्तीची स्थापना झालेली आहे. आदमापूर गावामध्ये कसं बाळूमामाचं स्थान आहे, मूर्ती आहे, अगदी तसंच इथं पण मूर्तीची स्थापना झालेली आहे. त्यावेळी काही आम्हाला यायला जमलं नव्हतं, बोलवलं होतं पण आम्ही आलो नव्हतो. खूप छान मोठी मिरवणूक पण झाली होती, पण त्यावेळी काय आले नाही, कारण म्हटलं आता रक्षाबंधनला पण यायचं होतं, त्याच्यामुळं मग आता म्हटलं दर्शन घेऊन यावं. तर हे थोड्याच अंतरावर मस्त असं बाळूमामाचं मंदिर आहे आणि खूप दिवसापासून इथं नाही का मंदिर बांधायचं काम सुरू होतं आणि आता कंप्लीट पण झालं आहे आणि मूर्तीची पण स्थापना केलेली आहे. ते जे आहेत पूजा वगैरे करत असतात ते मामा, तेच बघतात सगळं काही मंदिराचं. आणि मंदिरामध्ये प्रवेश कुणालाच नाही, फक्त आपण बाहेरून दर्शन वगैरे, भंडारा असेल काय ते सर्व काही घ्यायचं असतं आणि मंदिरात जाण्याची परवानगी कोणालाच नाही आहे, फक्त तेच का बघतात पुजारी वगैरे, त्यांनाच जायची परवानगी असते. हे बघा, अगदी आदमापूरमध्ये कसं आहे तसंच मंदिरामध्ये नाही का मूर्तीची स्थापना केलेली आहे बाळूमामा. आणि डावीकडे विठ्ठल रुक्मिणीचं नाही का मूर्ती आणि उजवीकडे त्यांच्या गुरुची पण मूर्ती आहे. तर इथं आता आई दान करण्यासाठी आईने पण पैसे दिलेले आहेत, तर ते मामा आता टाकतील दानपेटीमध्ये. तर ते सर्व काही तेच बघतात, आपण फक्त लांबून दर्शन वगैरे घेतलं. आणि आता एक प्रदक्षिणा पण मारायची होती आम्हाला. आणि हे बघा आजूबाजूला किती छान असा निसर्ग आहे, एकदम डोंगरातच गाव आहे आमचं आणि तरीसुद्धा मस्त आणि छान वाटतं इथं, करमतंसुद्धा. आणि एक प्रदक्षिणासुद्धा मारायची होती आम्हाला. आणि इथं मंदिराच्या बॅक साईडला ना खूप छान अशी पेंटिंग पण केलेली आहे बाळूमामाची आणि भारी वाटत होतं ते बघून. तर दर्शन वगैरे घेतलं, बाळूमामाचं दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटलं. सर्वांच्या इच्छा बाळूमामा पूर्ण करत आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा आम्हाला आणि असेच व्हिडिओ बघत राहा मस्त असे आणि सपोर्ट करत राहा. आणि मस्त असं दर्शन घेतलं आम्ही आणि छान वाटत होतं तिथे. आणि इथं जे आहे यज्ञ झालेला आहे त्यावेळी आणि पूजेचे सामान नाही का सगळं भांडी वगैरे स्वच्छ करत आहेत ते पुजारी काका. आणि चाललेलो आहोत आता आम्ही घरी. तर थोडंसं मी शूट केलं. घराजवळ आल्यानंतर परत आमच्या घरामागचं दृश्य तुम्हाला दाखवते लांबून.
शिव असल्यामुळे आता जवळ काही जाता येत नाही, लांबूनच मी शूट करत असते. मुलांना घेऊन मी अशा पाण्याच्या ठिकाणी जात नाही एकदम जवळ, तर लांबून लांबूनच मग मी व्हिडिओ शूट केला आणि चाललेलो आहोत आता घरी. तर छान वाटलं दर्शन वगैरे घेऊन आणि खूप छान आणि धूमधडाक्यात बाळूमामाची मिरवणूक झाली होती. व्हिडिओ पण आले होते, बघितले होते त्यावेळी. खूप छान वाटलं. असं वाटत होतं की आलं असतं की म्हणजे नाही का त्यावेळी आलं असतं तर बरं झालं असतं, पण रक्षाबंधनला परत येता आलं नसतं म्हणूनच मग आम्ही त्यावेळी आलो नाही. आणि आता आलो आहे घरी आम्ही, घराच्या जवळच. हे बघा इकडे आहे घर आमचं आणि चाललो होतं आता. आमचे अण्णा पण आलेले आहेत गावातून, म्हणजे पाथर्डीला गेले होते ते, आलेत ते सुद्धा. आणि शिव आमचा खाली चालत होता तर घरी यायचं नाव घेत नव्हता, रडत होता. आणि हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर कुत्रा बघा सोडले आत्ता, तर तो खूप जोरात पळत असतो नुसतं रस्त्याच्या कडेला आणि वाटेल गाड्या किंवा कोणाच्या पण मागे पळत असतो म्हणून त्याला सारखं बांधून ठेवत असतात. पण तो बरोबर संध्याकाळच्या टायमाला सुटून जातो मनाने. तर आता हेच बेल्ट वगैरे बांधतायत त्याच्या गळ्यामध्ये, तर घुंगराचा आवाजाने कळतं मग तो कुठे काय. आणि बाकीचे पण कुत्रे हल्ला करत नाहीत असा बेल्ट आणलेला आहे त्याला काटेरी, बाकीच्या कुत्र्यांपासून त्याचं संरक्षण व्हावं म्हणून. इथं आता आईने मस्त असं चहा ठेवलेला आहे आणि चहा मस्त गवती चहा वगैरे टाकून छान असा चहा ठेवला आहे. आणि आम्ही बाहेर बसलो होतो जरासं, पण आईने आवाज दिला चहा घ्यायला या म्हणून, मग आम्ही घरात आलो आणि मस्त आता चहा ठेवला. आणि कसं माहेरी असल्यानंतर थोडासा फरकच पडतो, सगळं काय आपल्या हातामध्ये गोष्टी आई त्या भेटत असतात. आणि जे काय म्हणजे नाही का कुठलंच बंधन नसतं किंवा कुठली काळजी नसते. हे 2-3 दिवस आमचे कसे निघून गेले कळाले नाही. आणि बुधवारीसुद्धा पनीरची भाजी आणली होती परत एकदा पार्सल, कारण आता गुरुवारी आम्ही जाणार आहोत आणि गुरुवारी उपवास पण आहे आमचा, तर त्यामुळे परत एकदा आईने मागवली. मग वडिलांनी परत एकदा गावात जाऊन पाथर्डीमध्ये जाऊन भाजी घेऊन आले आमच्यासाठी. आणि अवनीचे पप्पासुद्धा आले होते आम्हाला घ्यायला. आणि मग छान अशा चपात्या वगैरे करून ठेवल्या आणि मग रात्रीचं जेवण केलं. हा दुसऱ्या दिवशी गुरुवारचा व्हिडिओ आहे. आता आम्हाला जायचं पण होतं म्हणून त्याची पण तयारी चालली होती. आणि अवनीचे पप्पा बाळूमामाच्या दर्शनाला चाललेले आहेत, कारण त्यांनी पण गेले नव्हते, त्यांनीसुद्धा बघितलेले नाही मूर्ती कशी बसवली काय, म्हणून म्हटले जाऊन येतो. त्यांनाच घेऊन आता अवनीने बघितलं होतं त्यामुळे ते घेऊन गेलेले आहेत, त्यांच्यासोबत चालली तीसुद्धा.
आणि शिवला पण पप्पा आले म्हणून गाडीवर फिरायला खूप मजा येत होती आणि तो सुद्धा गेलेला आहे, त्याला तर अजून आंघोळ पण घातली नव्हती, तरच तो गेला आहे. बाकी आता म्हटलं तो जोपर्यंत आहे बाहेर तोपर्यंत आवरून घ्यावं. फराळाचं वगैरे केलं आणि आम्ही परत एकदा रिटर्न जायला आता निघालेलो आहोत. 4-5 दिवस कसे गेले काही कळलेच नाही. माहेरची छाया जगात कुठेच नाही. आईसारखा निस्वार्थी थंडावा देणारं वटवृक्ष या जगात कुठेच नाही. आईची सर कोणालाच येत नाही. कोणी कितीही मुलगी मानो, आईसारखी आई विकत पैसे घेऊन देऊनसुद्धा जगामध्ये मिळणार नाही. कारण हे असं नातं आहे, हृदय विकले तरी कर्ज फेडता येणार नाही. हे अनमोल कर्ज घेऊन आपण किती मनमोकळेपणाने जगत असतो. माहेरसारखी ऊब आपल्याला कुठेच मिळणार नाही जगामध्ये. म्हणूनच तर आई ही आई असते आणि माहेर हे माहेर. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.